श्री स्वामी समर्थ. आज अंश तुम्हाला दाखवणार आहे स्वामींना मुजरा कसा करायचा. तर बघा, अंश असा गुडघ्यांवर बसलाय, त्याप्रमाणे आपल्याला गुडघ्यांवर बसायचं आहे स्वामींना मुजरा करताना. उभं राहून मुजरा करायचा नाही. मग काय करायचं दाखव. दोन्ही हातांच्या मुद्रा कशा करायच्या, अशा सरळ. मग आपल्याला डावा हात मागे घ्यायचा, एक हात मागे घ्यायचा डावा, तो हात मागे घ्यायचा ना, हां तो मागे घ्यायचा असा, हां. आणि ह्या हाताने मुजरा करायचा, त्या हाताने त्या हाताने मुजरा करायचा. हां, नीट नीट बस गुडघ्यांवर, गुडघ्यांवर नीट बस, असं मी बसते तशी. हां, आणि आता ते सरळ हात असे जमिनीला टेकवायचे, टेकव. हां, तीनदा मुजरा करायचा ना, हां करा चला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता काय करायचं, डोकं टेकवायचं. डोकं टेकवा जमिनीला, नाक घासा. नाक घासलं का? तीनदा नाक घासायचं. हां, आता काय करायचं, हात पुढे घ्यायचा आणि दोन्ही हातांनी स्वामींना नमस्कार करायचा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.